दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री दत्त भक्तांनो, आज मी तुम्हाला श्री दत्तात्रेयांचा जो मंत्र सांगत आहे तो मंत्र खूपच प्रभावी आणि शक्तिशाली अशा प्रकारचा मंत्र आहे. हा मंत्र म्हणजे श्री दत्तात्रेयांचा अत्यंत जागृत असा मंत्र आहे. जो कोणीही हा मंत्र श्रद्धेने, विश्वासाने आणि भक्तिभावाने जपतो त्यांच्या सगळ्या प्रकारच्या मनोकामना, सगळ्या प्रकारची स्वप्न, सगळ्या प्रकारच्या इच्छा श्री दत्तात्रेयांच्या कृपेने पूर्ण होतात अशी मान्यता आहे. श्री दत्त भक्तांनो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या अडचणी असतात, समस्या असतात, प्रश्न असतात, त्रास असतो. त्यातल्या त्यात अनेकांच्या पैशांच्या अडचणी तर महाभयंकर अशा स्वरूपाच्या असतात. हातामध्ये पैसा येत नाही आणि जर चुकून आलास तर तो टिकतही नाही. घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही आणि पैसा नसल्यामुळे ताण तणाव प्रचंड वाढतात. कुटुंबात सौख्य राहत नाही, सततचे भांडणे सुरू होतात. यासोबतच अनेकांच्या आयुष्यामध्ये अनेक कटकटी असतात. प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या समस्येने ग्रासलेला असतो, त्रासलेला असतो. श्री दत्त भक्तांनो, अशा सर्वांसाठी हा जो मंत्र आहे हा जागृत मंत्र अत्यंत प्रभावी असा आहे. अत्यंत सोपा असा हा मंत्र आहे, परंतु तेवढाच शक्तिशाली देखील आहे, जागृत आहे. हा केवळ मंत्र नाही तर देवाधिदेव दत्तात्रय यांचा वरद हस्तच भक्तांच्या पाठीशी आहे. या मंत्राची शक्ती एवढी प्रचंड आहे की हा मंत्र नुसता ऐकला तरीसुद्धा तुमची सगळ्या प्रकारची दुःख, अडचणी, समस्या, त्रास, पैशांच्या अडचणी सगळं काही पसार होतं, दूर होतं आणि आपल्या घरातील सगळ्या प्रकारच्या अडचणी कोसो दूर पळून जातात. म्हणूनच श्री दत्तभक्तांनो, हा मंत्र तुमचे आयुष्य बदलून टाकेल. फक्त सकाळी किंवा संध्याकाळी अत्यंत श्रद्धेने, भक्तिभावाने आणि श्री दत्तात्रय यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून एकाग्र मनाने, शांत मनाने या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे किंवा दहा मिनिटे आपल्या मोबाईलवर हा मंत्र एकाग्र चित्ताने ऐकायचा आहे आणि मग या मंत्राचा चमत्कार पहा.
श्री दत्त भक्तांनो, ज्याही घरामध्ये श्री दत्तात्रेयांचा हा जागृत मंत्र जपला जातो किंवा ऐकला जातो त्या घरामध्ये साक्षात देवाधिदेव दत्तात्रेयांचा वास सुरू होतो. दत्तगुरूंची कृपा त्या घरावर कायम राहते. दत्तगुरूंचे आशीर्वाद त्या घरातील प्रत्येकावर कायम राहतात आणि अखंड लक्ष्मी त्या घरामध्ये राहू लागते. तर श्री दत्त भक्तांनो, श्री दत्तात्रेय यांच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवून भक्तिभावाने मनोभावे या शक्तिशाली जागृत अशा श्री दत्तात्रेयांच्या मंत्राचा नक्की जप करण्याचा प्रयत्न करा. तर चला, पुढील काही मिनिटे आपणही या शक्तिशाली जागृत अशा मंत्राचा जप करूया.
ॐ श्री दत्तात्रेयाय देवाधिदेवाय नमः. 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 ॐ श्री दत्तात्रेयाय देवाधिदेवाय देवाय नमः. ॐ श्री दत्तात्रेयाय देवाधिदेवाय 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 नमः. ॐ श्री दत्तात्रेयाय देवाय नमः. ॐ श्री दत्तात्रेयाय देवाधिदेवाय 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 नमः.